नमस्कार मित्रांनो, झटपट सिरियल या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनापूर्वक स्वागत करते. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या 22 ऑगस्टच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की घरामध्ये गणपतीची तयारी चालू असते. सारंग हा वेषांतर करून घरी आलेला असतो. त्याच्या हातात फुलाची टोपली असते. तेव्हा त्याला समोरच सुमित्रा दिसते. तेव्हा तो स्वतःच्या मनाशी बोलू लागतो की आईला हे सगळं कळायलाच हवं की मी जिवंत आहे. तो सुमित्राच्या मागे तिला सांगायला जातच असतो, पण तेवढ्यात पुढून ऐश्वर्या येते आणि हे सर्व जानकी पाहते. जानकी लगेच पुढे येते आणि सारंगला सांगते की हे फुले तिकडे ठेवायची आहे. तर ऐश्वर्या निघून जाते आणि जानकी सारंगला वाचवते. तर सारंग सुमित्राच्या रूममध्ये येतो. तर सुमित्रा त्याला बोलते की तू कोण? तर सारंग सुमित्राला काही न बोलता त्याने केलेला मेकअप काढू लागतो. तर हे सर्व बघून सुमित्राला खूप मोठा धक्का बसतो. ती बोलते की सारंग तू? आणि हे सगळं पाहून सुमित्रा खूपच खुश होते. तर येथे बाहेर जानकी, ऋषिकेश, सौमित्र आणि अवंतिका असते. तर जानकी बोलते की आई आपल्याला नक्कीच समजून घेतील. तर तेवढ्यात तेथे सुमित्रा आणि सारंग येतात आणि सुमित्रा लगेच बोलते की जानकी फक्त समजून नाही घेणार तर तुमच्या प्लॅनमध्ये सामील पण होणार. तर एवढं ऐकून सगळेजण खूपच खुश होतात. जानकी बोलते की आता आईंची साथ म्हणजे ऐश्वर्याची मात झालीच पाहिजे. तर मित्रांनो, आता सगळे एकत्र आले आहे. आता ऐश्वर्याचं काय होणार हे बघ.